तुम्हाला विश्वास देतो आम्ही औसा शहराचा संपूर्ण कायापालट करून टाकतो औसा शहरातील माझ्या सर्व लाडक्या बहिणींना आणि भावांना माझा नमस्कार नगरीचे ग्रामदैवत श्री मुक्तेश्वर यांच्या चरणी मी भक्तिपूर्ण वंदन करते राज्यभर सध्या नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत औसात भाजपा शिवसेना आणि रिपाई म्हणून आपण ही निवडणूक लढवतो आहोत औसा हे समृद्ध ऐतिहासिक सांस्कृतिक व आध्यात्मिक वारसा लाभलेलं शहर आहे औसेकरांशी माझा खूप जुना ऋणानुबंध आहे औसा शहराला पंधरा वीस दिवसातून एकदा पाणी येत होते औसा शहराला माकडी धरणातून पाणीपुरवठा व्हावा यासाठी औसेकर वीस वर्षापासून संघर्ष करत असल्याचे अभिमन्यू पवार यांनी महाजनादेश यात्रेच्या वेळी मला सांगितले तेव्हा त्या सभेतच आठ दिवसाच्या आत अळसा शहराला माकणी धरणातून पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेला मंजुरी देण्यात येईल अशी घोषणा मी केली होती आणि आठच दिवसात ती मंजुरी पण दिली तेवीस चोवीसमध्ये काम सुरू केले आणि आता प्रत्यक्ष पाणी मिळते आहे आपले नेते माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी अमृतमधून औसा शहरातील वाढीव पाणीपुरवठा हो योजनेसाठी त्रेचाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला या योजनेचे कामसुद्धा अंतिम टप्प्यात आहे औसा शहरातील तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचे शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन व्हावे यासाठी अभिमन्यू पवार हे दोन हजार वीसपासून सातत्यपूर्ण पाठपुरावा करत होते पण तेव्हा नगरपालिका ज्यांच्या ताब्यात होती आणि राज्यात ज्यांची आघाडी होती त्यांनी या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय होऊ दिले आहे दोन हजार बावीसमध्ये आपली सत्ता येताच शंभर खाटांच्या औसा उपजिल्हा रुग्णालयाला मंजुरी दिली शंभर कोटी दिले आणि आज काम वेगाने सुरू आहे औसा शहराला मागच्या तीन वर्षामध्ये सातशे कोटी रुपयांपेक्षा सा जास्त विकास निधी आपल्या सरकारने दिला आहे मुख्य रस्त्याच्या तीनचे काम पूर्ण झाले आहे अकरा सार्वजनिक स्वच्छतागृहे विश्रांतीगृह हो, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय दोन कोटीचा निधी खर्चून अतिशय सुंदर असे बौद्ध विहार श्री क्षेत्र गोपाळपूर देवस्थानात भाविकांसाठी सुविधा उभारण्यासाठी पाच कोटी रुपये दिले आहेत औसा शहराला ग्रामीण भागाशी आणि लातूर शहराशी जोडणारे सात मार्ग आहेत त्यापैकी तीन मार्गांचे दर्जोन्नतीचे काम पूर्ण झाले आहे आणि चार मार्गांचे काम हे प्रगतीपथावर आहे आमचे सध्याचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटीलजी यांनीही त्यांच्या आमदारकीच्या दहा वर्षामध्ये अनेक विकासकामे केली आहेत नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर ज्योती महादेव बनसुडे यांच्या रूपाने एक सक्षम आणि उच्च विद्याविभूषित पर्याय आपण दिला आहे कोरोना काळातील बनसुडे डॉक्टर दाम्पत्याचे सेवाकार्य खूप मोठे आहे तुम्ही त्यांना सेवेची एक संधी द्या आजवर तुम्ही माझ्याकडे जे जे मागितले ते ते मी दिले आता तुम्ही भाजपला आशीर्वाद द्या माजी है। ही माझी आपल्याला विनंती आहे या राज्याचा प्रमुख म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो आम्ही अळसा शहराचा संपूर्ण कायापालट करून दाखवू आणि केवळ नगराध्यक्ष नाही तर वीस उमेदवार भाजपचे आणि तीन उमेदवार शिवसेनेचे अशा तेवीसही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आपल्या लक्षातच आहे भाजपची निशाणी आहे कमळ आणि शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण माझी आपल्याला विनंती आहे दोन तारखेच्या मतदानामध्ये कमळाची आणि धनुष्यबाणाची काळजी तुम्ही घ्या आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो जय हिंद जय महाराष्ट्र